akot तालुक्यातील पनोरी गावात आधार कार्ड लिंकिंगच्या नावाखाली निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या दलालांचा पर्दाफाश करण्यात अकोला न्यूज नेटवर्कने यश मिळवले. लाभार्थ्यांचे पैसे आणि कागदपत्रे परत मिळवण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. पनोरी गावात शनिवारी चौदा डिसेंबर रोजी एक अज्ञात दलाल येऊन शासनाच्या निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना आधार कार्ड लिंकिंगसाठी दोनशे रुपये अर्ज शुल्क मागवून त्यांची फसवणूक करून पसार झाला. या प्रकारामुळे गावातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. अकोला न्यूज नेटवर्कने सतर्कता दाखवत या प्रकरणाची माहिती मिळवून तपास सुरू केला. फसवणूक करणारा गजानन पेटे या भामट्याला अटकाव करण्यात आला. ही घटना त्या भामट्याच्या लक्षात येताच त्याने घेतलेले सर्व लाभार्थ्यांचे पैसे आणि कागदपत्रे परत देऊन हा भामटा गुपचूप पसार झाला. अकोला न्यूज नेटवर्कच्या सतर्कतेपणामुळे गावकऱ्यांना आपले पैसे वापस मिळाल्याने गावकऱ्यांनी दिलासा व्यक्त केला असला तरी शासनाच्या नावाने किती जणांना या भामट्याने चुना लावला हे अधिकाऱ्यांनी शोधून काढले पाहिजे. तसेच अशा फसवणुकीपासून सावध राहण्याचे आवाहन अकोला न्यूज नेटवर्ककडून करण्यात आले आहे.
धर्मराज रामराव बुटे, पनोरी येथून बोलत आहो की माझे आईवडील श्रावणबाळाच्या योजनेमध्ये लाभार्थी आहेत. त्यांना गावातील एक व्यक्ती आला, त्यांनी असे सांगितले की बा तुम्हाला दोनशे दोनशे रुपये द्यावं लागतात आणि आधार कार्ड द्यावं लागते. त्यांनी यांच्याकडून, म्हाताऱ्या माणसाकडून पैसे लुबाडले मी घरी नसताना. आणि आम्ही जे अकोला न्यूज नेटवर्कमधले त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. त्यांनी आम्हाला उघडते आणल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद बाळगतो.